छत्रपती संभाजीनगर जन्मापासून मृत्यूपर्यंत नागरिकांना महापालिकेने अनेक सोयी सुविधा देत आहे. त्यानंतरही नागरिकांची महापालिकेकडे पाहण्याची दृष्टिकोन खूप चांगला नसतो. त्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी शहरात महापालिकेच्या वाहनांचा रोड शो करण्याचे आदेश दिले. त्यानुसार बुधवारी शहरात फुलांनी सजवलेल्या तीस वाहनांची दिमाखदार रोड शो करण्यात आला.
महानगरपालिकेच्या एक्केचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त आठ डिसेंबरपासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सहा दिवसात सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. कर्मचाऱ्यांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेण्यात आल्या. महापालिकेच्या कामाची क्षमता शहरवासियांना कळावी या उद्देशाने वाहनाचे पथसंचलन करण्याचा निर्णय घेतला. यांत्रिकी विभागावर याची जबाबदारी सोपवण्यात आली. संपूर्ण शहरात पथसंचलन मध्यवर्ती जकात नाका येथून पथसंचलनाची सुरुवात झाली. सेवन हिल, मुकुंदवाडी, चिकलठाणा, सिडको बसस्थानक, हर्सुल T point, हडको corner, Himayatbagh, Delhi gate, labour colony, town hall, mill corner, Mahavir Chowk, Padanpura railway station, Mahanubhav Ashram, M I D C महाविद्यालय, देवळाई चौक, सूर्या लॉन, शानुरमा दर्गा, सुतगिरणी चौक, मंदिर, सेवन हिल, आकाशवाणी, क्रांती चौक मार्गे हमखास मैदान येथे सांगता करण्यात आली. अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी, अतिरिक्त शहर अभियंता ए बी देशमुख, कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली. पथसंचलन परिश्रम घेत आरोग्य, यांत्रिकी, अग्निशमन, घनकचरा, उद्यान, स्मार्ट बस, प्रशासकीय अधिकारी यांच्या वाहनांचा समावेश होता. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.